Pankaja Munde Lok Sabha निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर त्यांच्या काही समर्थकांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललंय. त्यामुळे व्यथित झालेल्या पंकजा मुंडे यांनी एक समाज माध्यमावर पोस्ट करून कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. पंकजा मुंडे यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात. स्वतःच्या जीवाला धक्का तोच लावेल ज्याला माझ्यावर प्रेम किंवा श्रद्धा नाही. मी लढत आहे, संयम ठेवतीये, तुम्ही देखील सकारात्मकता दाखवा आणि संयमानं राहा. कुणी माझ्यासाठी जीव देणं कळतंय का किती कठीण आहे माझ्यासाठी? मला प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटतंय. मी स्वीकारला आणि पचवला देखील पराभव. तुम्हीही पचवा. अंधाऱ्या रात्रीनंतर सुंदर प्रकाश असतो. तुम्ही माझ्या जीवनातील प्रकाश आहात. शांत आणि सकारात्मक राहा, प्लीज प्लीज. माझ्यासाठी मरण्यापेक्षा आपल्या उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, त्यांच्या जीवाला घोर लावू नका. तुम्हाला शपथ आहे मुंडे साहेबांची, असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. 15 जूनपासून मी आभार दौरा करत आहे, तोपर्यंत सर्वजण प्रतीक्षा करा.
Zee 24 taas.